नमो बुद्धाय, जय भीम. नाशिक भूमीमध्ये क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचे लोकार्पण आज संपन्न झाले. नाशिक चौकामध्ये, नाशिक येथील सावित्रीबाई फुले या चौकामध्ये हा संपन्न सोहळा झाला. भारतातील सर्वात मोठ्या पुतळा हा अर्धाकृती पुतळा आहे. हे ब्रांज धातूच्या शिल्पाचे बनलेले आहे
आणि हा भारतातील सर्वात मोठा ब्रांज धातूचा पुतळा बनलेला आहे. आणि आपण बघू शकता की कशा पद्धतीने माता सावित्रीबाई फुले आणि क्रांतिसूर्य महात्मा फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण झालेले आहे. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार ह्यामध्ये सामील आहेत. आपण बघू शकता की कशा पद्धतीने रोषणाई करण्यात आली आणि त्या आकाशामध्ये रोषणाई सुरू आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण होताना दिसत आहे. नाशिक शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गणेशवाडीमध्ये 1931 साली महात्मा फुले आणि यांच्या अर्धाकृती पुतळाचे अनावरण केले होते. हेच नाशिक शहरात आणि नाशिकच्या सावित्रीबाई फुले चौकात हा अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण यामध्ये होत आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने रोषणाई सुरू आहे आणि या पुतळ्याचे अनावरणासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सहभागी झालेले आहेत आणि आपण बघू शकता की कशा पद्धतीने ही नाशिक भूमीत क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे लोकार्पण सुरू आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you.